छत्रपती संभाजीनगर येथील अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समितीच्या अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार. बाळू कोकाटे पाटनूरकर, न्यू पृथ्वीविश्व लाईव्हचे अर्धापूर तालुका प्रतिनिधी यांनी छत्रपती संभाजीनगर येथील अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती, किनवट मुख्यालय, छत्रपती संभाजीनगर या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या अनियमित कामकाजाबद्दल गंभीर तक्रार केली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार शासनाने निर्धारित केलेली कार्यालयीन वेळ सकाळी 9:45 असतानाही एकही अधिकारी वेळेवर उपस्थित नसतो. यामुळे दूरवरून येणाऱ्या अर्जदारांना, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यांतील किनवट, माहूर यांसारख्या 350 किलोमीटरहून अधिक अंतरावरच्या आदिवासी भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. नागरिकांना होणारा त्रास. या कार्यालयात केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा लेटलतीफ स्वभाव समोर आल्याचे कोकाटे यांनी नमूद केले आहे. वेळेवर अधिकारी उपस्थित नसल्यामुळे जात प्रमाणपत्र पडताळणीची प्रकरणे प्रलंबित राहत आहेत, ज्यामुळे अर्जदारांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आदिवासी आणि दुर्गम भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना वारंवार हेलपाटे मारावे लागत आहे. जनतेची अशी मागणी आहे की उशिरा येणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979 नुसार कठोर कारवाई करण्यात यावी.
आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर येथे अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती
तसेच सदरील समितीमध्ये मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता बडतर्फ करण्यात यावे, अशी ही आदिवासी जनतेची मागणी आहे.
मुख्यालय छत्रपती संभाजीनगर किनवट येथील समिती आहे.
या गंभीर प्रकारामुळे प्रशासकीय कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून जनतेला न्याय मिळण्यासाठी या प्रकरणाची तातडीने दखल घेणे आवश्यक आहे.
या कार्यालयाचा वेळ 9:45 आहे सकाळचा. तर येथे अधिकारी अनुपस्थित आहेत. त्यामुळे अर्जदार यांचा
या बातमीचा आढावा आमचे प्रतिनिधी बाळू कोकाटे यांनी घेतला आहे.
यांनी खूप दुरून हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्ह्यामधून येतात, यांचा दुर्लक्ष होत आहे.